Bhoomiputra News, वास्तव बातमी.
आज तुम्ही भारतीय जनता पार्टीकडून अकलूज नगर परिषदेच्या येणाऱ्या निवडणुकीसाठी फॉर्म भरलेला आहे. काय उद्देश आहे, काय भूमिका आहे?
आज मला नगराध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर झाली आहे. मी अकलूजच्या सर्व जनतेला अशी विनंती करेल की मी एक सामान्य कार्यकर्ती म्हणून आज उभी राहिलेली आहे. तर सामान्य कार्यकर्ती आहे म्हणून सर्वसामान्य लोकांच्या गरजा, आशा, अपेक्षा ह्या सगळ्या पूर्ण करण्याची मी ग्वाही देईल अकलूजच्या जनतेला. अकलूजच्या जनतेने माझ्यावर विश्वास ठेवावा. अकलूजमध्ये परिवर्तनाची गरज आहे. सर्वसामान्य गरजा, रस्ते, पाणी, वाहतूक आणि युवा पिढीसाठी नवनवीन सरकारकडून योजना येतात, ह्या मी राबवण्यासाठी अकलूजच्या जन ह्या मी राबवून नक्कीच अकलूजचा विकास घडवून आणेन.
तुम्ही अं, निवडणुकीमध्ये उभा आहे, उद्या जर तुम्ही नगराध्यक्ष झाला तर काय विजन ठेवलेलं आहे तुम्ही अकलूजच्या विकासात?
अकलूजच्या जनतेच्या मूलभूत ज्या सोयीसुविधा आहेत त्या तर मी नक्कीच पूर्ण करणार, त्या मी नक्कीच पूर्ण करेल. आणि अकलूजमध्ये युवा पिढी आहे त्यांच्यासाठी मी रोजगार उपलब्ध करेल. परत जे कुपोषित बाळं आहेत त्यांच्यासाठी पण नवीन नवीन योजना आणेल. बचत गटाच्या माध्यमातून ज्या महिला साक्षर नाही आहेत त्यांच्यासाठी मी साक्षरता हे एक नवीन माझं धोरण ठेवेन. आणि मी अकलूजच्या जनतेला वि असं सांगते की सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास हे आपल्याला घेऊन पुढे जायचं आहे.
तर त्या ठिकाणी मातब्बर मोहिते पाटील कुटुंब समोर आणि त्यांच्याच विरोधात राम सातपुते यांची लढत आहे. याच्या पुढे त्यांचा ठेवावा लागेल असं वाटतं.
नक्कीच परिवर्तनाची गरज आहे. नक्कीच भारतीय जनता पक्ष पक्षाचा जनतेचा कौल तोच असणार आहे. त्यामुळे नक्कीच आमच्या पक्षाचा विजय होईल.
राजकीय को- कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना तुमच्यावर अ, पक्षाने विश्वास ठेवलेला आहे, तर तो पक्ष तुमच्यावर विश्वास कसा का बरं ठेवला?
मेन म्हणजे माझे आजे सासरे जनार्दन कोतमिरे स्वातंत्र्य सैनिक होते. त्याच त्यांचाच आम्ही आद आदर्श घेऊन माझ्या घरा तेच आम्हाला बाळकडू भेटलेलं आहे माझ्या कुटुंबाला. त्याच्यानंतर माझे सासरे शासकीय सेवेत होते. ते शासकीय सेवेत असताना त्यांनी जनसेवा ही कशी केली हे मी जवळून बघितलेलं आहे. त्यामुळं मला माझी अशी इच्छा आहे की मी त्यांचा वारसा पुढे न्यावा.
मात्र एका ठिकाणी रामभाऊ हर्षदींचा आपलं अशी तुम्ही इथले रहिवासी खूप दिवसापासून आहात, तशी परिस्थिती आपल्यामध्ये आहे,
नक्कीच आहे, नक्कीच आहे अकलूजमध्ये दहशतमुक्त परिस्थिती.
त्याच्यावर तुम्ही जनतेला काय
ही ही परिस्थिती आहे ती बदलायची आहे. जनतेला मी असं सांगेल की तुम्ही माझ्यावर नक्कीच विश्वास ठेवा. आपण अकलूजचा विकास चांगला घडवू, परिवर्तन घडवू.
गेल्या अनेक वर्षांपासून मोहिते पाटलांचं अकलूजमध्ये सत्ता आहे. म्हणजे उपमुख्यमंत्री पदापासून नगराध्यक्ष किंवा अ, जेव्हा ग्रामपंचायत होती तेव्हा ग्रामपंचायतीचे सरपंचापर्यंत सगळ्या सत्ता केंद्र त्यांच्या हातात होते. परंतु या सत्तर पंच्याहत्तर वर्षात वाटतं अ, तेवढा विकास झालाय अकलूजचा?
विकास झाला असेल तर आत्ता आपल्याला ही रस्त्याची सिच्युएशन अशी दिसली नसती. रस्ते अजिबात अकलूजमध्ये चांगले नाही आहेत. लेडीजचा स्वच्छतेचा प्रश्न आहे तो व्यवस्थित नाही आहे. पायाभूत सु ज्या सुविधा आहेत आपल्याकडं, लाईट, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण ह्याचा विकास तर नाहीच आहे. एवढं सत्तर पंच्याहत्तर वर्ष त्यांच्याकडे असून आपल्या म्हणजे आपल्याला दिसतंयच की नाहीच झालेला आहे विकास. त्यामुळे आपल्याला परिवर्तनाची गरज आहे.
मोहिते पाटलांचं समोर एवढं मोठं आव्हान आहे, तर ते आव्हान पेलण्याची ताकद बघून तुमच्या तुमच्यावर पक्षाने विश्वास ठेवलेला आहे, तर या निवडणुकीला नेमकं तुम्ही समोर कसे जाणार?
सामोरे म्हणजे मी अकलूजच्या जनतेला हेच आव्हान करते की मी एक सामान्य कार्यकर्ती म्हणून आज उभी राहिलेली आहे. त्यामुळं तुमच्या सगळ्यांच्या सर्वसामान्य जनतेच्या ज्या आशा अपेक्षा आहे त्या तर मी नक्कीच पूर्ण करेन, कारण मी सामान्य घरातली आहे. त्यामुळे सामान्य लोकांच्या काय अडीअडचणी असतात ते मला नक्कीच माहिती आहे.
जनतेला काय आव्हान द्यायचं? शेवट एक, जनतेला नेमकं काय आव्हान द्यायचं? भयमुक्त अकलूज, दहशतमुक्त अकलूज, नेमकं काय सांगा?
काय विश्वास द्याल जनतेला?
पण मी नक्कीच जनतेला आव्हान देईल की मी नक्कीच परिवर्तन घडवल. सगळ्या सोयी सुविधांचा आपण शासनाच्या ज्या येतात त्या नक्कीच राबवल्या जातील आणि लेडीजसाठी तर सुरक्षिततेचा प्रश्न आहे तो तर मी नक्कीच पुढे नेईन.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.